नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
सध्या परीक्षेचं वातावरण असून वेगवेगळे प्रॅक्टिकल सुरू आहेत. विद्यार्थ्यांना काही मार्क्स महाविद्यालयाकडून दिले जातात. याचाच गैरफायदा घेत शिर्के नामक एका शिक्षकानं विद्यार्थिनीस अनेक वेळा नापास करण्याची धमकी देत शरीर सुखाची मागणी केल्याची तक्रार संबंधित विद्यार्थिनीनं तिच्या आई वडिलांसोबत पोलीस ठाण्यात केली आहे. शिक्षण क्षेत्र हे सर्वात पवित्र क्षेत्र मानलं जातं, मात्र याच पवित्र क्षेत्रामध्ये जर प्राध्यापकच विद्यार्थिनीला पास करण्यासाठी शरीर सुखाची मागणी करत असेल तर ज्ञान मंदिरात नेमकं काय घडतंय हे पाहणं खूप महत्वाचं आहे. नगर शहरातील नामांकित आणि मुलींच्या सुरक्षतेसाठी ओळखल्या जाणाऱ्या रयतच्या महाविद्यालयातील या नराधम शिक्षकावरती पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला. Bureau report, news mall eighteen, Ahmednagar. शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel new Shyam, family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel new Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.